नमस्कार मंडळी, आज आपण विरार वेस्ट येथे स्नेहानगर भाजी गल्ली म्हणून आहे, त्या भाजी गल्लीमध्ये आलेलो आहोत. तर या भाजी गल्लीमध्ये आपण सकाळ संध्याकाळ बघू शकता, चांगल्या प्रकारची क्वालिटीची भाजी इथे मिळते. सर्व प्रकारची भाजी असते आणि म्हणून या एरियाचं नाव भाजी गल्ली असं ठेवलेलं आहे. स्टेशनपासून 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे भाजी गल्ली म्हणून विरार पश्चिमेला हा एरिया आहे. हा सर्व भाजी इकडे तुम्ही बघू शकता, सर्व भाजीचे स्टॉल लागलेले आहेत आणि भाजी पण चांगल्या चांगल्या प्रकारची भाजी आहे. प्लस सर्व भाज्यांचे स्टॉल दिसू शकतात, म्हणून त्याला भाजी गल्ली असं म्हणतात. जवळजवळ एकाच रोडला 200 ते 250 भाजीवाले बसतात. हे भाजी गल्लीमध्ये कांदे बटाट्याचे आणि टोमॅटोचे होलसेल दुकान आहे, हे आपण इथं बघू शकतो.
हम तो बानी रोज के पड़कवा बन हम तो खाता हूँ वहीं के सेफ्टी बा।
तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.